ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळाचा गुणगौरव व ग्रंथ प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न. माळवाडी. ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळ माळवाडी संचलित श्रीपतराव चौगुले arts and science college, Malwadi, Kotoli, ता पन्हाळाणे, जी कोल्हापूर येथे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ, ज्ञानामृत वाटचाल पंचवीस वर्षांची या स्मरण ग्रंथाचा प्रकाशन सोहळा, स्वर्गीय श्रीपतराव चौगुले दादा यांचा चौदावा स्मृतिदिन तसेच संस्थेच्या तीसव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात व दिमाखात पार पडला. या सोहळ्यासाठी माननीय डॉक्टर व्ही एन शिंदे, कुलसचिव, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर माननीय श्री सागर पाटील, managing director, S P nine Marathi माध्यम समूह, कोल्हापूर हे दुसरे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय डॉक्टर के एस चौगुले, संस्थापक अध्यक्ष, ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळ व माजी सभापती, बांधकाम व आरोग्य समिती, जिल्हा परिषद यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे डॉक्टर व्ही एन शिंदे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात विद्यार्थ्यांना मोबाईलच्या अतिवापरापासून दूर राहण्याचा महत्त्वपूर्ण संदेश दिला. मोबाईलच्या चुकीच्या वापरामुळे होणारे शैक्षणिक, मानसिक व सामाजिक दुष्परिणाम त्यांनी प्रभावीपणे स्पष्ट केले. पर्यावरण विषयावर भाष्य करताना त्यांनी सांगितले की जंगलांमध्ये चुकीच्या प्रकारची झाडे लावल्यामुळे नैसर्गिक समतोल बिघडत असून वन्य प्राणी मानवी वस्तीकडे येऊ लागले आहेत. त्यामुळे पर्यावरण संवर्धनाबाबत सर्वांनी सजग राहण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांनी करिअरच्या दृष्टीने स्पष्ट ध्येय निश्चित करून सातत्याने मेहनत घ्यावी व स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवून आणावेत, असे आवाहन त्यांनी केले. अध्यक्षीय मनोगतात डॉक्टर के एस चौगुले यांनी संस्थेच्या शैक्षणिक वाटचालीचा सविस्तर आढावा घेतला. या महाविद्यालयातून शिक्षण घेणारे विद्यार्थी भविष्यात मोठे अधिकारी, उद्योजक तसेच क्लास वन अधिकारी व्हावेत, हीच संस्थेची व सर्व शिक्षकांची मनापासून इच्छा असल्याचे त्यांनी सांगितले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी गेली पस्तीस ते तीस वर्ष संस्था प्रामाणिकपणे कार्यरत असल्याचे त्यांनी नमूद केले. गोरगरीब विद्यार्थ्यांनी शिक्षणाच्या बळावर आपल्या आई-वडिलांचे व गावाचे नाव उज्ज्वल करावे, असे प्रेरणादायी आवाहन त्यांनी केले. प्रमुख पाहुणे सागर पाटील यांनी आपल्या मनोगतात सांगितले की सध्या ते NASA Rocket Space Center, America, Washington D C येथे भारत व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी अभ्यास दौऱ्याच्या कामात एज्युकेशन टूर डायरेक्टर म्हणून कार्यरत आहेत.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांनी या महाविद्यालयातील चार विद्यार्थ्यांना नासा अभ्यास दौऱ्यासाठी नेण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार अशी ठाम ग्वाही दिली. त्यांच्या या घोषणेमुळे उपस्थित विद्यार्थी व पालकांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. एम पी एस सी व यू पी एस सी परीक्षांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा विशेष गुणगौरव करण्यात आला. तसेच क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख बक्षिसे, प्रमाणपत्रे व ट्रॉफी देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील यांनी केले. संस्थेचा सविस्तर अहवाल संस्थेचे सचिव श्री शिवाजीराव शामराव पाटील यांनी सादर केला. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत व परिचय श्री बाबासाहेब रावण यांनी करून दिले. यावेळी श्री मारुती श्रीपती चौगुले, श्री गणपती तुकाराम पाटील, सौ कल्पना केरबा चौगुले व माजी जिल्हा परिषद सदस्य संचालक श्री प्रकाश भीमराव पाटील, संचालिका सौ वेदिका विजय चौगुले, प्रा डॉक्टर अजय केरबा चौगुले, श्री विजय केरबा चौगुले, संचालक डॉक्टर भालचंद्र रामचंद्र कोरे, संचालिका डॉक्टर सौ मीना प्रकाश पाटील, तसेच प्रा संग्रामसिंह मोरे, प्रमुख जिमखाना विभाग, प्रा अनिल महाजन, प्रमुख सांस्कृतिक विभाग, डॉक्टर श्रीमती उषा पवार, सिनेट सदस्य, शिवाजी विद्यापीठ, सौ संपदा खटावकर, विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या यांच्यासह प्राध्यापक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणून इथपर्यंत आलोय. खोटे मोठे कौतुक नाही साहेब. खोटे मोठे कौतुक नाही साहेब. मनातली प्रतिमा दाखवायला आलोय. आज घ्यायला नाही साहेब, काही द्यायला आलोय साहेब. आज घ्यायला नाही साहेब, काही द्यायला आलोय.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
साहेब, तुम्ही जिद्द दिलीत. साहेब, तुम्ही जिद्द दिलीत, चिकाटी दिलीत, आत्मविश्वास दिलात. थोडा स्वावलंबी झालोय साहेब.
हा सोहळा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला.
थोडा स्वावलंबी झालोय साहेब. डोळ्यात.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.